Audio Jungle.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भाने हदगाव येथे रिपब्लिकन सेनेची आढावा बैठक व पक्षप्रवेश सोहळा संपन्न. विविध पक्षातील कार्यकर्ते रिपब्लिकन सेनेत पक्षप्रवेश. दिनांक 27/10/2025 हदगाव येथे रिपब्लिकन सेनेची आढावा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद समिती, नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने या बैठकीचे आयोजन हदगाव तालुका अध्यक्ष धोंगडे, हदगाव शहराध्यक्ष चंद्रकांत मोरे यांच्या वतीने करण्यात आले होते. या आढावा बैठकीला उपस्थित रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र सचिव माधवदादा जमदाडे, नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ सोनसळे, नांदेड जिल्हा उपाध्यक्ष साहेबराव नरवाडे, जिल्हा उपाध्यक्ष भालेराव सर, युवा जिल्हा अध्यक्ष मुकेश सावते यांनी कार्यकर्त्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून रिपब्लिकन सेनेमध्ये विविध कार्यकर्त्यांचा महाराष्ट्र सचिव माधवदादा जमदाडे, जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ सोनसळे, तालुकाध्यक्ष महेंद्र धोंगडे यांच्या हस्ते पक्षप्रवेश झाला. यात कुणाला देवाजी मुनेश्वर हरडप, बबन जमदाडे उंचेगाव, सका खांडेकर बामणी, अनिल सिद्धार्थ प्रधान कवाना, शिवशंकर गंगाधर सूर्यवंशी कवाना, नागोराव लोणे दिग्रस, विश्वंभर बोरकर चोरंबा, संजय खंडूजी नरवाडे वरवट, संभाजी मारुती पोत्रे ठाकरवाडी, देविदास होलबोले पळसा यांचा रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश झाला. आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका ताकदीने लढवण्याचे आदेश कार्यकर्त्यांना यावेळी दिले. यावेळेस उपस्थित रिपब्लिकन सेनेचे हदगाव विधानसभा अध्यक्ष महेंद्र धोंगडे, अध्यक्ष चंद्रकांत भोरे, रिपब्लिकन सेना मीडिया तालुकाध्यक्ष मारुती काकडे, उपाध्यक्ष भगवान, उपाध्यक्ष लक्ष्मण जमदाडे, तालुका उपाध्यक्ष नागनाथ मल्लिकार्जुन हुंडेकर, तालुका उपाध्यक्ष जनार्दन हटकर, तालुका उपाध्यक्ष शेषराव वाठोरे, तालुका उपाध्यक्ष विकास प्रधान, तालुका संघटक माधवराव आडा, तालुका विधी सल्लागार सदानंद गजभारे, तामसा शहराध्यक्ष इम्रान पटेल, तालुका उपाध्यक्ष भीमराव साळवे, पळसा सर्कल अध्यक्ष बालाजी जमदाडे, उपाध्यक्ष सत्यजित प्रधान व सर्व रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
विविध पक्षातून आज रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश केले. उद्या होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शनसाठी, इलेक्शन एक माध्यम आहे, पण रिपब्लिकन सेनेचा हा बाल किल्ला, हदगाव हा बाल किल्ला या ठिकाणी तयार करण्यासाठी सर्व जाती धर्माचे रिपब्लिकन सेनेमध्ये आज आले आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या सहा जागा आणि पंचायत समितीच्या 12 जागा हदगावमध्ये या ठिकाणी सुटलेल्या आहेत. आणि हे रिपब्लिकन सेना आणि शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाचं या दोन्हीही म्हणजे या युतीचं या ठिकाणी विजय करण्यासाठी हा सगळा या ठिकाणी बैठक झालेली आहे. आणि या बैठकीमधून असं आम्हाला वाटतं की बाबा उद्या येणाऱ्या होणाऱ्या या इलेक्शनमध्ये या युतीचा झेंडा या हदगाव तालुक्यामध्ये फडकणार आहे. कारण या ठिकाणी अनेक वर्षापासून झटत असलेल्या समाजात किंवा पक्षात हे लोक त्रस्त झालेले आहेत. इथले सर्व जे स्थानिक जे काही मातबर लीडर आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, काही लीडर आहेत, या लोकांच्या भूलतापाला देऊन यांचं या हदगावला आज कुठलंच विकासाचं काम नाही. शेतकऱ्यांच्या शेतात, शेतकऱ्यांच्या जीवनाला आत्ताच आमच्या बरडशेवाळा या गावामध्ये आमचा शेतकरी एक बांधव फाशी घेऊन त्या ठिकाणी त्याचं जीवन आहे की नाही त्यांना संपवला. असं या हदगावची परिस्थिती आहे. आणि आता या हदगावला रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर साहेबाचं नेतृत्व स्वीकारले आणि आनंदराज आंबेडकर साहेब या तालुकाचा विकास करतील एवढीच त्यांच्याकडून आशा आहे. आणि ज्या संविधानावर त्यांनी विश्वास केलाय तर ते संविधान, आमचे हक्क, अधिकार आणि उद्याचं शासन आणि प्रशासन हे सर्व आम्ही या आशेनं हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले.
स्थानिकला जर युती राहिली, आज बैठक झाली, किती जागा आपल्याला लढतील या ठिकाणी, विजयी होतील आपल्याला वाटतं?
हो. आनंदराज साहेबाच्या आदेशाप्रमाणे किंवा आनंदराज साहेबांच्या संदेशाप्रमाणे आम्हाला एकनाथ शिंदे साहेबाच्या गटामधून 10% जागा देणार आहे असं हे पक्क आहे. पण आनंदराज साहेबांचं असंही म्हणणं आहे की बाबा तुमचं काम, तुमचं कार्य, तुमचा कार्यकर्ता शीलवान असेल, गुणवान असेल, त्या ठिकाणचं त्या क्षेत्रामध्ये त्याचं काम चांगलं असेल तर त्या ठिकाणी 10पेक्षा जास्त 15% होऊ शकते, 20% होऊ शकते. अशा पद्धतीचं साहेबाचे आदेश आहेत आम्हाला. म्हणून या 6 जाग्यावर आणि पंचायत समितीच्या 12ही जाग्यावर आम्ही आमच्या युतीतून, आता आम्ही आमच्या युतीला प्राधान्य द्यायलो. एकनाथ शिंदे साहेबाच्या गटातून जेवढे बी उभा टाकले आणि आम्हाला भेटणाऱ्या जागेतून आम्ही जेवढे बी भेटणार आहेत आम्हाला जागा, तेवढ्या जागेतून आम्ही युतीच्या सीटा या हदगाव तालुक्यामध्ये आहे की नाही फडकवणार आहोत, एवढं मात्र या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो.
बैठकीदरम्यान
नाही त्याचा आहे, पण आता आमदार साहेबाला बी काही बंधनं असतील त्यांच्या कार्यकर्त्यांचे, त्यांच्या नेत्यांचे, पक्षाचे तर नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रामधल्या सर्व युती झाल्यापासून सर्व आमदारांना किंवा सर्व त्यांनी सरळ सरळ आदेश दिलेले आहे की आनंदराज आंबेडकर साहेब आपल्या सोबत आहेत आणि आपण युतीमध्ये आहोत आणि युतीमध्ये जेवढ्या बी जागा फायनल होतील या महाराष्ट्रामध्ये तर आम्हाला सर्वांना आहे की नाही त्या जागा निवडून आणून या जिल्हा परिषद पंचायत समितीने उद्या होणाऱ्या नगरपालिका आणि महानगरपालिकेला इथपर्यंत आमची युती आहे. आणि आता स्थानिक आमदार आहे की नाही देत नसतील, आज दिले नाही उद्या देतील, उद्या दिले नाही इलेक्शनमध्ये देतील, एवढं मी या ठिकाणी आहे की नाही सांगू शकतो.
तुम्ही बाबा आपण अनेक जिल्ह्यामध्ये फिरता, अनेक तालुक्यात फिरता. तुम्ही बाबा आपण अनेक जिल्ह्यामध्ये फिरता, अनेक तालुक्यात फिरता, कसा प्रतिसाद आहे, काय वाटतंय या ठिकाणी झेंडा फडकेल?
निश्चितच या ठिकाणी माधवदादा जमदाडे यांच्या मार्गदर्शनामध्ये विधानसभा प्रभारी महेंद्रभाऊ धोंगडे त्यांनी या ठिकाणी तालुका कमिटीची बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये रिपब्लिकन सेना साही जिल्हा परिषदमध्ये 12 पंचायत समितीमध्ये या ठिकाणी चाचपणी केलेली आहे आणि त्या ठिकाणी तालुका कमिटीकडे काही जिल्हा परिषद गटामध्ये व गणामध्ये 12 गणामध्ये उमेदवार आहेत. रिपब्लिकन सेना आणि शिवसेना शिंदे गटाशी युती आहे. या युतीमध्ये आम्ही निवडणूक लढवणार आहोत आणि या ठिकाणी स्थानिक आमदार किंवा स्थानिक पदाधिकारी सन्मान्य युती करत नसतील तर सोबत या ठिकाणी आम्ही या ठिकाणी चाचपणी केलेली आहे.
विजय सो, विजय सो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, विजय सो.
सर्व मान्यवरांच्या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे माधवदादा जमदाडे यांचं स्वागत करण्यासाठी मी यांना विनंती करतो की आपण या दोन्ही मान्यवरांचं या
Yes.
क्या चल रहा है आप लोगों?